तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की जे काही माझे पसंतीचे सिडकोचे घर योजना जाहीर झालेली आहे त्याचे आज ऑनलाईन जे काही घर निवडण्याची प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. आणि अनेकांनी कमेंट्स केल्या होत्या की सर हे नेमकं घर कसं निवडायचं या संदर्भात माहिती द्या. तर आपण या सिडकोच्या घराची पसंतीचं घर आपण कसं निवडायचं या संदर्भात थोडक्यात माहिती पाहतोय मित्रांनो. सर्वप्रथम आपल्याला सिडकोच्या वेबसाईटला जायचं आहे. वेबसाईट आहे मित्रांनो H T T P S I slash slash Cidco homes dot com याच्यावरती जायचं आहे. हा इंटरफरन्स ओपन होईल. इंटरफेस ओपन झाल्यानंतर इथे नोंदणी करावरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला नोंदणी करायची असेल तर तुम्ही ऑलरेडी नोंदणी केली असेल तरी सुद्धा नोंदणी करावरतीच क्लिक आपल्याला बघा योज Cidco योजनेमध्ये आपले स्वागत आहे असा एक इंटरफरन्स ओपन होईल. तुम्हाला जर खाते ऑलरेडी असेल तर इथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकून ओटीपी मिळवायचा आहे. जर तुमचं रजिस्ट्रेशन नसेल तर तुम्हाला नवीन खात्यासाठी नोंदणी करा असा ऑप्शन देता दिलेला आहे. तर आता आपण ओटीपी साठी आपण जो काही मोबाईल नंबर आहे तो आपण टाकणार आहोत. तर या ठिकाणी आपण ओटीपी टाकलेला आहे, तुम्ही पाहू शकता जे काही ओटीपी आला सॉरी ओटीपी येईल, आपण कॅप्चा टाकलेला आहे. ओटीपी तुम्हाला प्रविष्ट करायचा आहे. इथे आपण ओटीपी प्रविष्ट केलेला आहे मित्रांनो. आता पडताळणी करा आणि पुढे जावरती क्लिक करायचं आहे. तर पडताळणी करा, पुढे जावरती क्लिक केल्यानंतर पुढे आपल्याला काय कोणता इंटरफेस ओपन होतो तर अशा प्रकारचा हा फेस ओपन होत आहे. माझा अर्ज सूचना हे सगळ्यात महत्त्वाचं जे काय ते इथे तुम्हाला सगळी तुमचा फॉर्म आहे तो इथे ओपन झालेला आहे. लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला जे काही विंडो आहे त्यावर पंधरा प्राधान्य देण्यात येणार आहेत. सव्वीस जानेवारीपर्यंत तुम्हाला हे प्राधान्यक्रम सादर करायचे आहेत आणि नंतर पंचवीस जानेवारीपर्यंत तुम्हाला नोंदणी करायची आहे. म्हणजे पंचवीस जानेवारीपर्यंत रजिस्ट्रेशन, सव्वीस जानेवारीपर्यंत तुम्हाला तुमचं घर निवडायचं आहे. इथे तुम्हाला दिसतंय इथं पसंती निवड, पसंती निवडवरती क्लिक करायचं आहे. पसंती निवडवरती क्लिक केल्यानंतर पुढे काय काय महत्त्वाच्या बाबी दिलेल्या आहेत तुम्ही वाचून घ्या. पहिलं, आपण खालीलप्रमाणे पंधरा पसंती निवडण्यास पात्र आहात. सोडतीचे तीन टप्पे असतील. त्याच्यामध्ये पहा, तुम्ही जर जर तुम्ही पहिल्या फेरीत यशस्वी ठरलात तर तुमचा अर्ज दुसऱ्या आणि तिसऱ्या फेरीसाठी विचारात घेतला जाणार नाही. फर्स्ट राऊंडमध्ये तुम्हाला जर घर अलॉट झाला असेल, तुम्ही फर्स्ट राऊंडमध्ये तुम्हाला घर मिळत असेल तर दुसऱ्या आणि तिसऱ्या फेरीसाठी तुमची म्हणजे विचार केला जाणार नाही, तुम्ही तिथून बाद होणार आहात, तुम्हाला ऑलरेडी घर मिळणार आहे. जर तुम्ही पहिल्या फेरीत अपयशी ठरलात तर तुमचा अर्ज आपोआप पुढील फेऱ्यासाठी विचारात घेतला जाणार आहे. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाचं मित्रांनो. तिसरं, प्रत्येक टप्प्यात तुम्हाला कमाल पंधरा पर्याय निवडता येतील. हे पर्याय म्हणजे विशिष्ट प्रकल्पातील टावर आणि मजले निवडणे. पण पाच पर्याय म्हणजे कोण, तर प्रत्येक टावरमध्ये प्रत्येक मजल्या वाईज तुम्हाला ते फ्लॅटची मजल्याची निवड करायची आहे. नंतर प्रत्येक टप्प्यात तुम्ही किमान एक प्रकल्प स्थळासह टावर क्रमांक आणि मजल्याचा क्रमांक निवडणे आवश्यक आहे. म्हणजे एक टावर क्रमांक आणि मजला क्रमांक एवढी तुम्हाला पसंती त्या ठिकाणी मिळणार आहे. प्रत्येक प्रकल्पात स्थळात तुम्ही किमान तीन पर्याय देऊ शकता. प्रत्येक प्रोजेक्टला तुम्ही तीन पर्याय नक्कीच देऊ शकणार आहात. इथे वरील माहिती अचूक वाचली व समजून घेतली आहे असं इथे तुम्ही हे केलंय. आता इथे काय तुम्ही सामान्य अल्प उत्पन्न गटात आहात हे तुम्ही नक्कीच पाहिलेलं असेल. पुढे वरती क्लिक करा मित्रांनो. पुढे वरती क्लिक केल्याच्यानंतर इथे बघा पसंती प्रकल्प पसंती निवड, इथे सगळे ऑप्शन्स प्रॉपरली देण्यात आलेले आहेत. आता तुम्हाला इथे स्क्रॉल करून पाहू शकता ज्या ज्या ठिकाणी तुम्ही पात्र आहात ते सगळे प्रकल्प या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. लक्षात घ्या, पहा या ठिकाणी काय काय दिलेलं आहे.
तळोजा सेक्टर क्रमांक सदतीस वन बी एच के घर आहे मित्रांनो, ज्याची किंमत चौतीस पूर्णांक वीस लाख रुपये आहे. टू बी एच के किंमत सेहेचाळीस पूर्णांक चाळीस लाख रुपये देण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी जे काही घरे आहेत वन बी एच के आणि टू बी एच के चे, तर इथे वन बी एच केचं कार्पेट एरिया तीनशे अठ्ठ्याण्णव आहे, टू बी एच केचं कार्पेट एरिया जो काही पाचशे चाळीस चौरस फूट आहे. घरांची संख्या पाहिली तर वन बी एच के ची आठशे सोळा आणि टू बी एच के ची आठ घरे या ठिकाणी उपलब्ध आहेत. एकूण चार टावर त्या ठिकाणी बनवण्यात आलेले आहेत. तुम्हाला इथे जर पाहिजे असेल तर पसंती निवडा असा ऑप्शन देण्यात आलेला आहे. जर नसेल पाहिजे असेल तर तुम्हाला पुढे दुसरा आहे मित्रांनो option Kharghar bus terminal sector क्रमांक चौदा या ठिकाणी तीनशे बावीस चौरस फुटाचे एरियाचे घर अठ्ठेचाळीस पूर्णांक तीस लाखाला आहे मित्रांनो. आणि इथे सुद्धा तुम्ही प्रकल्पाचा तपशील पाहायचा तर तपशील पाहू शकता. मजले किती आहेत तर बावीस मजल्याची ही घरे आहेत. पूर्वी तुम्ही पाहिलं की जे काही टावर आहेत, आता इथे वाशी ट्रक टर्मिनल सेक्टर क्रमांक एकोणवीस सदनीचा प्रकार वन बी एच केचा आहे मित्रांनो. तीन हजार एकशे एकतीस घरे आहेत, पंधरा टावर आहेत, एकूण मजले आहेत चोवीस, चोवीस मजल्याचे घरे आहेत. चौऱ्याहत्तर लाख दहा हजार रुपये किंमत आहे. पसंती निवडा या ठिकाणी तुम्ही ऑप्शनवरती क्लिक केलं तर तुम्हाला पुढील पसंती निवडता येणार आहे. नंतर आहे मानसरोवर रेल्वे स्टेशन, इथे सगळे आठशे चाळीस घरे आहेत मित्रांनो, एकूण चौदा मजले देण्यात आलेले आहेत. नंतर खांदेश्वर रेल्वे स्टेशनचा प्रकल्प आहे, या ठिकाणी तुम्हाला दोनशे त्र्याण्णव कार्पेट एरियाचं घर मिळत आहे. आता अगोदर तीनशे बावीस होतं मित्रांनो, आता हा दोनशे त्र्याण्णव कार्पेट एरिया देण्यात आलेला आहे, लक्षात घ्या. खांदेश्वर रेल्वे स्टेशनचा कार्पेट एरिया तीनशे दोनशे त्र्याण्णव आहे. अकरा मजल्याची ही घरे आहेत, शेहेचाळीस पूर्णांक सत्तर लाख किंमत देण्यात आलेली आहे. बाकी बस पनवेल बस टर्मिनल आठ, आठ सेक्टर आठ या ठिकाणी तीनशे बावीस चौरस फूट एरिया आहे. जर तुम्हाला कार्पेट एरियाचा विचार केला मित्रांनो तर फक्त मानसरोवर रेल्वे स्टेशन येथील एरिया सगळ्यात कमी म्हणजे तीनशे दोनशे अठ्ठ्या दोनशे त्र्याण्णव एवढा आहे, ज्याची किंमत सेहेचाळीस लाख सत्तर हजार रुपये एवढी आहे. आता समजा आपण सपोज आता पसंती कशी निवडायची, तर मला समजा मानसरोवर रेल्वे स्टेशन सेक्टर क्रमांक एकोणचाळीस निवडायचा आहे, तर इथे पसंती निवडावरती क्लिक करायचं आहे. पसंती निवडावर क्लिक केल्याच्या नंतर इथे पहा first round references, second round references, third round references असं त्या ठिकाणी रेफरन्स करण्यात आलेले आहेत. तुमच्या पसंती निवडा. मानसरोवर या ठिकाणी एकूण एक अठरा टावर आहेत, एकूण उपलब्ध घरे आहेत आठशे चाळीस. तर मानसरोवर रेल्वे स्टेशन इथे तुम्हाला फक्त कोणतं कोणतं ऑप्शन ऑप्शन आपण सिलेक्ट केलेला आहे ऑलरेडी. आता पहिला मजला बघा, मजला निवड, मजले पाहण्यासाठी टावर निवडा, दिव्यांग आणि खूप सारे अर्जदार. ऑलरेडी बुक असेल तर तुम्हाला या ठिकाणी कळणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला जर मुख्य आराखडा, आता तुम्हाला माहित नाही की ई वन बिल्डिंग कुठे आहे, ई बी टू कुठे आहे, ई बी थ्री कुठे आहे, ई बी फोर कुठे आहे, हे जर कळत नसेल तर आपण जो काही आराखडा आहे या आराखड्यावरती क्लिक करायचा आहे. त्यातून तुम्हाला कळेल इकडे जे काही रेल्वे स्टेशनचा एरिया आहे तो देण्यात आलेला आहे आणि इकडे आपल्याला ही बिल्डिंग, ह्या सगळ्या बिल्डिंग देण्यात आलेल्या आहेत. आता एक नंबर एंट्रन्स कुठून आहे, म्हणजे काय काय बाकीच्या गोष्टी आहेत हे सगळं प्रॉपरली देण्यात आलेलं आहे. आता इकडे बघा मानसरोवर रेल्वे स्टेशन, सॉरी इकडे मानसरोवर रेल्वे स्टेशन आहे. रेल्वे स्टेशन बाहेर आल्यानंतर इथे झाडे आहेत, बगीचा आहे आणि त्याच्यानंतर हा प्रकल्प देण्यात आलेला आहे. रेल्वे स्टेशन या साईडला मित्रांनो. आता E one, E two, E three, E four, E five, E six, E seven, E eight, eight असा इथे एंट्रन्स देण्यात आलेला आहे, इथे पाहू शकता. तर हा जो काही महत्वाचा आहे तो एंट्री आणि एक्झिट पहा, इथून एंट्री एक्झिट आहे, इथून एंट्री एक्झिट देण्यात आलेली आहे. सेक्युरिटी कॅबिन असेल, तुम्हाला ड्रॉप ऑफ पॉइंट असेल, फिटनेस सेंटर असेल, टावर असेल किंवा सबस्टेशन असतील, ओ डब्ल्यू सी असेल, wheel wheel wheeler two wheeler parking, auto stand, bus stand, taxi stand. आता बस स्टँड टॅक्सी स्टँडचा जर तुम्ही विचार केला तर इथे पहा बस स्टँड इथे देण्यात आलेले आहे, ऑटो स्टँड इथे आहे, इकडे ऑटो स्टँड या ठिकाणी देण्यात आलेला आहे, टॅक्सी स्टँड इथे देण्यात आलेला आहे आणि इथे घरे उपलब्ध आहेत. एकूण आपली एंट्री आणि एक्झिट असणार आहे, स्टेशनच्या बाजूने एंट्री एक्झिट नसणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्हाला ही जर माहिती मिळाली असेल तर आपल्याला परत काय करायचं आहे की आपण बॅकमध्ये येऊ शकता किंवा हा जो काही हे आहे ते आपण परत आपला जो काही मेन पेज आहे त्याच्यावरती आपल्याला बॅक यायचं आहे. आता मित्रांनो आपल्याला त्या मुख्य आराखडा समजला असेल, कोणता टावर कुठे आहे नक्कीच समजला असेल. तर तुम्हाला ई वन इथून एक एंट्री एक्झिट मिळणार आहे आणि ई बी एट इथे तुम्हाला एंट्री आणि एक्झिट मिळणार आहे. तर इथे पहा तुम्हाला मजले पाहण्यासाठी ते टावर पहिले सिलेक्ट करायचे आहे. तर आपण E G E B zero one आपण सिलेक्ट करूया. E B zero one select केल्याच्या नंतर इथे पहा मजले सगळे दाखवलेले आहेत. इथे पहा मजला आश्रय मजला, जे काही इथे ब्राऊन ऑरेंज कलर आहे ते आश्रय मजला म्हणजे ज्याला आपण रेफ्युजी एरिया म्हणतो, जिथे फायर सिस्टमसाठी किंवा फायर इन इमर्जन्सीमध्ये लोकांना बाहेर काढता यावे यासाठी रेफ्युजी एरिया असतो, ते एरिया आहे. नंतर आहे दिव्यांग व्यक्ती, हे जे काही ब्ल्यू कलर आहे ते दिव्यांग अर्थातच हँडिकॅपसाठी आहेत. निवड म्हणजे हे सगळे तुम्हाला अवेलेबल घरे आहेत आणि खूप सारे अर्जदार पाचव्या मजल्यावर खूप सारे अर्जदार आहेत. इथे खूप सारे अर्जदार, लॉटरी जिंकण्याची संधी कमी आहे. पाचव्या मजल्यावरती लॉटरी जिंकण्याची कमी संधी आहे मित्रांनो. सहाव्या मजल्यावरती उपलब्ध आहेत. इथे सुद्धा आता पाहिलं की आपण जरी पहिल्या मजल्याला क्लिक केलं तर तुम्ही जर तुम्ही दिव्यांग व्यक्ती असाल तरच तुम्ही यासाठी काय करू शकता, तुम्ही अप्लाय करू शकता. First round, second round, third round असे प्रकार या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. एकूण चार प्रकार आहेत. आपण रद्द करा करूया. आपल्याला सहावा मजला पाहूया आपण, सहाव्या मजल्यावरती काय आहे. तर सहाव्या मजल्यावरती एकूण आठ फ्लॅट देण्यात आलेले आहे. आठ फ्लॅट पैकी जे काही माहिती आहे मित्रांनो ती इथे तुम्ही पाहू शकता की first round, second round, third round असं या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. आता पहिल्या किंवा दुसऱ्या मजल्यासाठी पाहिलं, दुसऱ्या मजल्यावरती फक्त जे काही आठ फ्लॅट, जे काही दोन फ्लॅट आहेत ते दिव्यांग व्यक्तीसाठी दोन आहेत आणि एकूण आठ फ्लॅट पैकी दिव्यांग व्यक्तीसाठी दोन असल्यामुळं इथे सुद्धा तुम्हाला कुठली फ्लोर राईज लावली जाणार आहे. तीनशे बावीस स्क्वेअर फीटचं कार्पेट एरिया या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तुम्हाला असं वाटतं मित्रांनो तुम्हाला वर पाहिजे सातवा आठवा चौदा मजल्यापर्यंत तेरा मजल्यापर्यंत, तुम्ही तिथे सुद्धा प्रति चौरस फूट ते जे काही आहे त्या भावाप्रमाणे तुम्ही नक्कीच घरे घेऊ शकता. इथे जे काही ते आपण चौदावा मजला पाहिला तरी चौदा मजल्यावर क्लिक केलं तर इथे सुद्धा सात जे काही फ्लॅट आहे ते एकूण सात फ्लॅट उपलब्ध आहेत. एक फ्लॅट बोलाल तर एक फ्लॅट रिफ्युजी एरिया देण्यात आलेला आहे. इथे आपण अकरा मजला तुम्ही पाहिला, इथे रिफ्युजी एरिया आहे, इथे सुद्धा तुम्हाला सात फ्लॅट उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तुम्हाला सोडतीची फेरी निवडायची असेल तर फर्स्ट राऊंड, इथे फर्स्ट राऊंड वरती क्लिक करा आणि पुष्टी करावरती क्लिक करायचं आहे. पुष्टी करावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता पहिल्या फेरीच्या पसंती एक पैकी पाच एक पैकी एक पैकी पाच पसंतीची निवड करण्यात आलेली आहे. फर्स्ट राऊंड तुम्ही ही निवड केलेली आहे. आता पुन्हा तुम्हाला अजून निवड करायची असेल तर अजून तुम्ही निवड करू शकता. कशी करायची तेही पहा.
तर तुम्हाला असं वाटलं की मला तिथे बाराव्या मजल्यावरती सुद्धा घर हवं असेल तर बाराव्या मजली सुद्धा तुम्हाला पहिल्या राऊंडला घर हवं असेल तर तुम्ही याला पुष्टी करा. इथे तुमचा दुसरा ऑप्शन ओपन झालेला आहे. इकडे पहा तुम्हाला ऑप्शन दिसतात मित्रांनो, इथे तुम्हाला पाच ऑप्शन निवडायचे आहेत. तिथे तुम्ही एकाच ठिकाणचे असतील, दोन ठिकाणचे असतील, तीन ठिकाणचे असतील, तुम्ही ते निवडू शकता. आता इथे तुम्हाला वाटलं की नाही आम्हाला आता दुसरा प्रकल्प शोधायचा आहे, आम्हाला दुसऱ्या ठिकाणी घर घ्यायचं आहे, तिथे तुम्ही ते पसंतीक्रम निवडू शकता. पण तुमचं जर टार्गेट फक्त मानसरोवर असेल तर तुम्ही मानसरोवरतीच टिकून राहू शकता. आता या ठिकाणी तुम्ही बघा बाकीचे जे काही ऑप्शन आहेत, खार खांदेश्वर खार खांदेश्वर रेल्वे स्टेशन सेक्टर क्रमांक अठ्ठावीस आहे, खारघर जे काही आहे बस टर्मिनल तिथे सुद्धा सेक्टर क्रमांक चौदा, ज्याची किंमत तुम्ही पाहू इथे आपण पाहिलेली आहे की अठ्ठेचाळीस लाख किंमत ठेवण्यात आलेली आहे. आता इथे सुद्धा फक्त दोनच टावर देण्यात आलेले आहेत, दोनच टावर आहेत मित्रांनो या ठिकाणी सेक्टर क्रमांक चौदा मध्ये. आणि याचा आराखडा पाहायचा असेल तुम्ही आराखडा पाहून घ्या. E B zero one, E B zero two असे दोनच प्रकार आहेत. इथे एंट्री एक्झिट, एंट्री एक्झिट या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि इथे सुद्धा तुम्हाला हवं असेल तर नक्कीच तुम्ही ते प्रॉपरली बुक करून घेऊ शकता. आता मी इथे ई बी झिरो वन मध्ये एक प्रिफरन्स निवड निवडतो आणि त्याच्यामध्ये मजल्याप्रमाणे पाहिलं तर मी अठरावा मजला या ठिकाणी मला निवडायचा आहे, तर मी अठरावा मजला निवडतो आणि सेकंड राऊंड मध्ये मी इथे प्रिफरन्स देऊ शकतो. आता मी सेकंड राऊंड मध्ये जर प्रिफरन्स दिला मित्रांनो आणि पुष्टी केली तर सेकंड राऊंड मध्ये मला तीन, इथे पाच, इथे पाच, इथे पाच असे पंधरा तुम्हाला प्रिफरन्सेस द्यायचे आहेत. आता इथे परत मला असं वाटलं की नाही मला अजून रिफ्यूज एरियामधला पंधरा मजला पाहिजे, तिथे सुद्धा पुष्टी करू शकता आणि पुष्टी करून थर्ड राऊंड मध्ये पाहिजे असेल तर थर्ड राऊंडला इथे पुष्टी करू शकता. असे तुम्हाला टोटल पंधरा ऑप्शन उपलब्ध होणार आहेत. आता हे सगळे ऑप्शन मी तुम्हाला सिलेक्ट करून दाखवतो मित्रांनो, मला जास्त वेळ नाही आपल्याकडे. मी चौथा मजला इथे सिलेक्ट करून दाखवतो, थर्ड थर्ड राऊंडला घेतो इथे चौथा मजला, इथे बावीसावा मजला एकदा घेतो कारण आपल्याकडे खूप वेळ कमी आहे. इथे मी फर्स्ट प्रिफरन्सला इथे बावीसावा मजला टाकतो, इथे तीन माझे ऑप्शन्स आलेले आहेत. नंतर परत मला इथे थर्ड सेकंड राऊंडमध्ये मला काही बारावा मजला टाकायचा असेल तर मी ते सेकंड राऊंडला बारावा मजला टाकून देतो, म्हणजे आपल्याला पंधरा पंधरा सिलेक्ट होतात किंवा नाही हे पाहायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे मी सोळावा मजला आहे, तो सोळावा मजला मी थर्ड सेकंड राऊंडला टाकतो. सेकंड राऊंडला तीन झालेले आहेत आणि फर्स्ट राऊंडला तीन झालेले आहेत. इथे परत मी तिसरा मजला टाकून बघतो या ठिकाणी आणि पुष्टी करतो थर्ड थर्ड मध्ये इथे तुम्ही पाहू शकता तीन तीन ऑप्शन्स माझे इकडे सिलेक्ट झालेले आहेत. आता मला पुन्हा चेंज करायचं असेल तर मी काय करणार आहे, तर आपल्याला इथे कुठले कुठले ऑप्शन आहेत, फक्त Mansarovar, Khandeshwar, Kharghar, Taloja, Kharghar railway station, Mansarovar railway station, Panvel bus terminal आणि वाशी ट्रक टर्मिनल एवढेच ऑप्शन्स आपल्याला इथे उपलब्ध करून दिलेले आहेत. म्हणून आता याच्यापैकी कुठले ऑप्शन तुम्ही वापरणार आहात, खांदेश्वर आहे बस किंवा खारघर आहे किंवा बाकीचे जे काही स्टेशन आहेत, मला वाटलं की मला पनवेलला पण बुक करायचे किंवा वाशी ट्रक टर्मिनलला मला बुक करायचं असेल, इथे सुद्धा तुम्ही ऑप्शन्स देऊ शकता. आपण आता हे फक्त निवड प्रक्रिया बघतोय मित्रांनो कशा प्रकारचे असणार आहे ते.
या ठिकाणी बघा वाशीचा जो काही प्रकल्प आहे तो बघा एंट्री गेट इथून असणार आहे, एक्झिट इथून असणार आहे आणि हा संपूर्ण वाशीचा प्रकल्प आहे. इथे E one, E two, E three सगळे ई पंधरा पर्यंत ह्या ठिकाणी ऑप्शन्स देण्यात आलेले. तुम्ही एंट्री एक्झिट सगळी व्यवस्थित पाहून घ्या मित्रांनो, कारण ही माहिती प्रॉपरली त्यांनी दिलेली आहे. तर आपण आता पाहूया की कोणत्या फ्लोअरमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. तर मला ई वन पाहिजे पाहिजे तर आपण ई वन सिलेक्ट करूया. तर इथे मित्रांनो ई जो काही वन टावर आहे, ई वन टावर या ठिकाणी आपल्याला दिसत नाहीये. ई टू पासून सुरुवात झालेली आहे, ई टावर क्रमांक एक. तर या ठिकाणी तुम्ही पाहू, पाहू शकता की समजा आपल्याला आता ई ई बी टू मध्ये जर घर, घर घ्यायचं तर ई बी टू मध्ये मला पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, चौ-, चोवीसावा मजला पाहिजे. तर ट्वेंटी फोर्थ वरती मी फर्स्ट राऊंड मध्ये याला प्रिफरन्स देणार आहे आणि ते चार तुमचे प्रिफरन्स आलेले आहे, पहिल्या पसंतीचे क्रमांक आलेले आहेत. त्याच्यानंतर मला असं वाटतं की नाही, मला आता मानसरोवर रेल्वे स्टेशनला आपण, अ, खारघर रेल्वे स्टेशनला, सॉरी तळोजा सेक्टर क्रमांक सदतीसला आपण प्रिफरन्स द्यायचे किंवा, अ, Khandeshwar railway station, Panvel bus terminal आहे, पनवेलला मला प्रिफरन्स द्यायचा असेल तर तुम्ही पनवेलला ई आणि टू दोनच इमारती आहेत मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल ह्या दोन इमारती या ठिकाणी आहेत, ई वन ई टू या दोनच इमारतीमध्ये तुम्हाला घरे घ्यायची आहेत. आता पनवेलचा पसंतीक्रम निवडायचं झालं तर ई वन मध्ये मी निवडण्याचा प्रयत्न करतो. ई वन मध्ये तुम्ही पाहू शकता या ठिकाणी, सॉरी ई टू मध्ये मी निवडण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी ई टू मध्ये अकरावा मजला मला निवडायचा आहे तर आणि मला फर्स्ट प्रिफरन्स इथेच सेकंड प्रिफरन्स पाहिजे असेल तर मी इथे टाकलेला आहे. म्हणजे इथे चार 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 आपल्याला ऑप्शन्स ठेवणार आहे. नंतर इथे पाचवा मजला मी घेतो मित्रांनो. या ठिकाणी थर्ड राऊंड मध्ये मी पाचवा मजला घेतलेला आहे, म्हणजे इथे सेकंड राऊंड माझे चार चार राऊंड सगळे झालेले आहे, थर्ड फर्स्ट सेकंड थर्ड. आता इथे तुम्हाला अजून एक महत्वाचं आहे, फर्स्ट प्रिफरन्स देताना विचार करून प्रिफरन्स द्या, जास्त गडबड करू नका, घाई करू नका. तुमचं लोकेशन, तुमचं जॉब लोकेशन, तुमची इन्व्हेस्टमेंट पर्पज, फॅमिली किती आहे, तुमचे कशा प्रकारे घर लागतं, तुमची आवड निवड काय आहे, हे सगळं तुम्ही अगोदरच व्यवस्थित बघायचं आहे आणि त्याच्यानंतरच फायनल डिसिजन घ्यायचं आहे. मी परत सांगतो, गडबड करू नका. आता या ठिकाणी मित्रांनो परत आपल्याला जे काही खांदेश्वर रेल्वे स्टेशन आहे, खांदेश्वर रेल्वे स्टेशनचा प्रकल्प आहे, या ठिकाणी आपल्याला E one, E two, E three जे काही प्रकल्प आहे ते जर पाहायचे असतील तर त्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही हे तुम्हाला वाटलं असेल तुम्ही सेव्ह पण करू शकता, कॉपी करून ठेवू शकता. ओके, माहिती नसेल तर इथे बघा ई वन ई टू कुठून सुरू झालेलं आहे, ई टेन, हा इथे पहा E one, E two, E three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, fifteen, sixteen, seventeen असं म्हणजे ई वन आणि ई सेव्हन्टीन जवळजवळ उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. हे मात्र लक्षात घ्या. हे सगळं प्रॉपर तुम्ही नियोजन करा. इकडे खांदेश्वर रेल्वे स्टेशन आहे आणि रेल्वे स्टेशनच्या बाहेर रिक्षा स्टॉप आहे, बस स्टॉप आहे, टॅक्सी स्टँड आहे, त्याच्यानंतर ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तर आता मित्रांनो खांदेश्वर रेल्वे स्टेशन जे काय प्रकार त्याच्यामध्ये मी ई वन चे सिलेक्शन करतो. ई वन मध्ये मला अकरावा मजला पाहिजे तर अकरा मजल्यावरती मी फर्स्ट राऊंड यांना टाकून देतो आणि पुष्टी करतो. तर माझे पाच फेऱ्या निवड झालेल्या आहेत पहिल्या पसंतीमध्ये. नंतर दुसऱ्यामध्ये सुद्धा मला आता ई एट मध्ये पाहिजे असेल तर इथे सुद्धा मी आठवा मजला सिलेक्ट करतो आणि इथे आठवा मजला सिलेक्ट केल्यानंतर सेकंड राऊंड मध्ये हा फ्लॅट मी टाकणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो सामान्य प्रवर्ग जो काही आहे तिथे फक्त मला मी असं पाहत होतो की जे काही खारकोपर आहे, खारकोपर ऑप्शन मला या ठिकाणी दिसत नाहीये. मी शोधण्याचा प्रयत्न करतोय पण अद्यापही मला इथे खारकोपरचा ऑप्शन दिसून येत नाही. पण या ठिकाणी मात्र आपल्याला खारकोपर जो काही ऑप्शन आहे तो इथे दिसत नाही आहे, कारण तो आता उपलब्ध आहे किंवा नाही हे समजायला मार्ग नाही मित्रांनो. पण नक्कीच बाकीचे जे काही प्रकल्प आहेत तुम्ही तुमच्या चॉईसनुसार नक्कीच या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट सिलेक्ट करू शकता. परत जे काही तुम्हाला प्रकल्प निवडायचा असेल तुम्ही कोणत्या कोणत्या इमारतीनुसार तुम्हाला काय प्रकल्प निवडायचा असेल तर निवडून घ्या प्रॉपरली, तेच जे काही टावर टावर निवडून घ्या आणि त्याच्यानंतर पुढील प्रोसेस तुम्हाला पूर्ण करायची आहे. मी पहिले सगळ्या राऊंड्समधील सगळ्या प्रिफरन्सेस टू is फुल. आता बघा इथे जर तुम्ही प्रयत्न केला समजा प्रिफरन्स वापरायचा तर प्रिफरन्स फुल असं दाखवतंय, तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवतो. पुष्टी करा, बघा preference round two is full, please select another round. तुम्हाला इथे रद्द करा करा आणि दुसरा कोणता राऊंड उपलब्ध आहे तुम्हाला आता फक्त तिसऱ्या राऊंडमध्ये एकच घर तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर मी इथे टावर नंबर ई झिरो थ्री मध्ये जे काही तेरावा मजला आहे तो निवडतो इथे, किंवा मला अकरावा मजला निवडायचा असेल तर मी अकरावा मजला निवडतो आणि या ठिकाणी पुष्टी करतो थर्ड राऊंडमध्ये. थर्ड राऊंडला मी पुष्टी केलेली आहे. आता यानंतर मित्रांनो तिसरी फेरीची पसंती यशस्वीरित्या जमा. तीनही फेऱ्या आपण पाच पाच घरे निवडलेली आहेत. पहिली फेरी पहा, पहिल्या फेरीच्या पाच पैकी पाच पसंती निवडलेल्या आहेत. दुसरी फेरी पहा, preference round is full, first round is full, second round is full आणि थर्ड राऊंड is फुल. तीनही राऊंड फुल झालेले आहेत. आता तुम्हाला आता पुढील प्रोसेस काय करावी लागणार आहे, इथे जतन करा आणि बंद करावर क्लिक करायचं आहे. जतन करावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला टिक दिसते. टिक आल्याच्या नंतर इथे तुम्हाला दिसतंय तुम्हाला तुमचे जे काही राऊंड्स आहेत ते तुम्हाला नक्कीच राऊंड येते या ठिकाणी दिसणार आहेत. म्हणजे तुम्ही या साईडला तुम्ही पाहू शकता सगळे राऊंड तुम्हाला दिसणार आहेत. पहिला राऊंड तुम्हाला इथे दिसणार आहे कम्प्लिटेड, सेकंड राऊंड कम्प्लिटेड आणि थर्ड राऊंड कम्प्लिटेड. आता पुढची प्रोसेस काय असणार आहे आपण ते पाहूया आता. आणि याच्यानंतर पसंतीची पुष्टी करा असा एक ऑप्शन येतो मित्रांनो. पसंतीची पुष्टी आपण केलेली आहे. पसंतीची पुष्टी केल्यानंतर तुम्ही निवडलेल्या पंधरा पैकी पंधरा पसंतीचा सारांश इथे तुम्हाला संपूर्ण सारांश दिसणार आहे. सगळा सारांश पाहिल्यानंतर पहा, सगळे ऑप्शन्स पाहून घ्या. इथे काय दिले तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. जर तुम्ही सोडतीच्या सर्वच तिन्ही फेऱ्यामध्ये अपयशी ठरला तर महामंडळ CIDCO उपलब्ध असलेल्या घरांच्या आधारे तुम्हाला यादृच्छिक रॅन्डम पद्धतीने एक सदनिका देईल. अशा परिस्थितीत तुम्हाला तुमची संमती सादर करावी लागेल. दिलेल्या सदनिकेस पंधरा दिवसात संमती न दिल्यास महामंडळ त्या घराचे वाटप रद्द करून बुकिंग अमाऊंट परत करणार आहे, बुकिंग रक्कम परत करणार आहे. सगळ्यात चांगला ऑप्शन दिला मित्रांनो या ठिकाणी. पहा, तुम्हाला तुमच्या पहिल्या प्रिफरन्सेस सिलेक्ट केलेले आहेत. तुम्हाला जर या तीनही म्हणजे तीनही प्रिफरन्स जे काही तुम्ही दिलेत पंधरा पंधरा प्रिफरन्स दिले त्याचं जर घर नाही लागलं आणि जर तुम्हाला रॅन्डमली जे CIDCO ज्या प्रकल्पात येईल ते जर तुमची घर घर घ्यायची तयारी असेल तर इथे तुम्हाला टिक करायचं आहे आणि पुढे जा वर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला रॅन्डमली या ठिकाणी तुम्हाला घर मिळणार आहे. जर टिक नाही केलं तर तुम्हाला पुढे जायचा ऑप्शन मिळणार नाही. पसंती तुम्ही एडिट करू शकता, पसंती पुन्हा संपादित करू शकता, पण संपादित करण्याची गरज नसेल तुम्हाला एडिट करू शकता. जोपर्यंत पेमेंट करणार नाही तोपर्यंत तुम्ही ते एडिट करू शकता. तुम्हाला फ्लॅट चॉईस करायची इथे हे नाही मित्रांनो, तुम्हाला फक्त मजला चॉईस करण्याची तुम्हाला संधी मिळालेली आहे. जर तुम्हाला पुढे जा, तुम्ही जर तुम्हाला असं माहित आहे की तुम्हाला तुम्ही सिडकोचा जो काही नियम आहे तो मान्य करताय, तुम्ही इतर ठिकाणी घर घेऊ इच्छिता तर पुढे जावर क्लिक करायचं आहे. तुम्ही निवडलेल्या निवडलेल्या पसंतीनुसार पुढे जायला आवडेल, मान्य करायचं असेल मान्य करा, न अमान्य करायचं असेल तर अमान्य करा, मान्य करा. यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता बुकिंग रकमेचा भरणा करा. बुकिंग रक्कम किती आहे तर दीड लाख रुपये तुम्हाला बुकिंग रक्कम भरायची आहे. तुम्हाला कर्ज घ्यायचं स्वारस्य आहे का, हो किंवा नाही. तुम्हाला जर कर्ज घ्यायचं असेल तर हो करा, नाही करायचं तर नाही करा, आणि जर कर्ज घ्यायचं नसेल तर कुठलाही ऑप्शन तुम्ही देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. पेमेंट पर्याय पुढे पैसे भरावर क्लिक करायचं आहे. पैसे भरावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही निवडलेल्या प्राधान्य क्रमांकावर पुढे जायला आवडेल का, ये है बुकिंग शुल्क. दीड लाख रुपये भरून पुढे जाण्याची पुष्टी करा. बुकिंग शुल्क भरल्यावर तुम्ही तुमच्या पसंती संपादित करू शकत नाही, अमान्य. म्हणजे जर तुम्हाला अजून वाटतंय की मला कन्फ्युजन आहे, मला अजून फायनल करायचं नाहीये, मला घरच्यांना विचारायचे, मिसेसशी बोलायचे, फॅमिलीवाल्याशी बोलायचे, त्याच्यानंतर पुन्हा मला काही चेंजेस करायचे, तर ही बुकिंग अमाऊंट भरण्यापूर्वीच तुम्ही ते चेंजेस करू शकता. त्यानंतर तुम्हाला ते चेंजेस करण्याचा ऑप्शन मिळणार नाही. इथे विचार करून तुम्ही वेळ घ्या, एक दोन दिवस घ्या, काही प्रॉब्लेम नाही. पण एकदा तुम्ही बुकिंग अमाऊंट भरली तर त्याच्यानंतर मात्र तुम्हाला कुठलाच ऑप्शन मिळणार नाही. पैसे भरावर क्लिक केला, तुम्ही जर मान्य केलं तर मान्य केल्यानंतर कुठला पैशाचा ऑप्शन ओपन होणार आहे मित्रांनो, तर तुम्हाला इथे जे काही ऑप्शन ओपन होणार आहे तुम्ही पहा या ठिकाणी प्रॉपरली इथे पहा पेमेंट डिटेल्स आहेत सगळे. सुनिश्चित करे की आपका कार्ड ई कॉमर्स लेनदेन के लिए सक्षम है. तुम्ही ज्या कार्डवरून पेमेंट करताय, जर तुम्ही डेबिट कार्डवरून क्रेडिट कार्डवरून पेमेंट करत असाल तर ते व्हॅलिड आहे का याची तुम्ही नोंद घ्या. इंटरनेट बँकिंगमध्ये असाल तर इंटरनेट बँकिंग डायरेक्ट तुम्ही लॉग इन करू शकता. युपीआय आयडी वरून तुम्ही युपीआय आयडी तुमचा एंटर करून तुम्ही किंवा क्यू आरच्या माध्यमातून क्यू आर कोड जर तुम्हाला पाहिजे असेल त्याच्या माध्यमातून तुम्ही पे नाव करू शकता. वॅलेट असेल किंवा एन ई एफ टी असेल ते करू शकता. एस बी आय ब्रांचमध्ये जाऊन तुम्हाला फिजिकली फिजिकली जर तुम्हाला भरायचं असेल तर इथे सुद्धा तो ऑप्शन या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले देण्यात आलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो ऑर्डर समरी. आता इथे तुम्ही जर डेबिट कार्डनी पेमेंट करत आहात तिथे कुठलीच फीस या ठिकाणी लागणार नाही, दीड लाख रुपयेच लागणार आहेत. जर तुम्ही इंटरनेट बँकिंगच्या सहाय्याने पेमेंट करताय इथे तुम्हाला कुठलीच मर्चंट नेम CIDCO लिमिटेड आहे मित्रांनो. नंतर युपीआयच्या माध्यमातून पेमेंट करताय कुठलीच फीस नाहीये. वॉलेटच्या माध्यमातून फीस एनईएफटी ची करताय, एनईएफटी साठी मात्र तुम्हाला तीन हजार चारशे एकतीस रुपये पूर्णांक सत्तावीस एवढी जीएसटी लागणार आहे जर तुम्ही एनईएफटी करत असाल तर. आणि प्रोसेसिंग फीस लागणार आहे मित्रांनो एकोणीस लाख पासष्ट हजार रुपये. आता हे प्रोसेसिंग फी का ठेवली हे मला कळायला मार्ग नाही मित्रांनो, पण इथे मात्र तुम्हाला हे सगळे एकूण एकूण एक लाख बहात्तर हजार चारशे शहाण्णव पूर्णांक सत्तर रुपये तुम्हाला भरायचे आहेत एनईएफटीच्या माध्यमातून. आणि एसबीआय ब्रांचमध्ये जर तुम्हाला जाऊन भरायचं असेल तर प्रोसेसिंग फी शहात्तर हजार दोनशे पंच्याहत्तर आणि जीएसटी या ठिकाणी देण्यात आलेला आहे. असे एकूण दोन प्रकारचे चार्जेस तुम्हाला भरायचे आहेत, दोन लाख चाळीस हजार चार अशी तुम्हाला अमाऊंट या ठिकाणी भरायची आहे.
तर इथे मात्र आपल्याला थोडा वेळ हवा आहे मित्रांनो. आपल्याला अजून काही विचार करायचा असेल, अजून तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर नक्कीच तुम्ही थोडा वेळ वेळ घेऊ शकता आणि त्याच्यानंतर इथे तुम्ही जे काही प्रोसेस आहे ते वेळ घेऊनच तुम्ही पुढची प्रोसेस कंटिन्यू करू शकता. नाहीतर पुन्हा पेमेंटच्या अगोदरच विचार करा की तुम्हाला पेमेंट करायचं आहे किंवा नाही, नाहीतर तुमचं पेमेंट अयशस्वी झाले, पुन्हा प्रयत्न करा. हा ऑप्शन या ठिकाणी आलेला आहे. तर तुम्ही जर विंडो बॅकमध्ये गेला तर नक्कीच तुम्हाला हा परत तुम्हाला पेमेंटचा ऑप्शन या ठिकाणी मिळणार आहे. पेमेंट ऑप्शन नसेल पाहिजे असेल तर तुम्ही थोडा वेट करू शकता, वेळ घ्या थोडा, तुम्हाला वेळ आहे. तुम्हाला पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत तुम्हाला हा वेळ मिळणार आहे सगळे जे काही फायनल तुम्हाला करायला. त्याच्यानंतर तुम्हाला कुठली पसंती तुम्हाला घर मिळणार आहे ती सगळी माहिती Cidcoकडून दिली जाणार आहे, तुमच्या लॉग इनमध्ये ते दिसणार आहे. आणि नंतर तुम्ही तुमचं पेमेंट केल्याशिवाय तुमचा फायनलायझेशन फायनलायझेशन होणार नाही हे सुद्धा लक्षात घ्या. म्हणून लवकरात लवकर प्रिफरन्स निवडून तुम्ही पेमेंट करून ठेवू शकता. जर तुम्हाला वेळ पाहिजे असेल तर वेळ सुद्धा घेऊ शकता. फक्त एवढंच की तुम्हाला लवकरात लवकर जे काही प्रोसेस आहे ती प्रोसेस करायला अवघा काही कालावधी बाकी आहे.